नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathi मध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशी महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत रोज पोहोचेल. तर आपल्या घामाच्या, आपल्या कष्टाच्या कापसाला बाजारात नक्की काय भाव मिळतोय, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना सतावतो नाही का? म्हणूनच आज आपण थेट मानवत बाजारपेठेतील गेल्या दोन दिवसांच्या दरांचं विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या मालाची खरी किंमत कळेल. चला तर मग सुरुवात करूया.
हो, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हाच एक प्रश्न असतो. दिवसभर शेतात राबून रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या आपल्या कापसाला आज योग्य मोल मिळणार का? याच एका प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण आज हा सगळा आढावा घेणार आहोत. तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं नाहीये, कारण मानवत बाजारपेठेत कापसाचा असा एकच सरसकट भाव नसतो. तो अनेक गोष्टींवर अवलंबून असतो आणि म्हणूनच योग्य आणि अचूक माहिती असणं हे आजच्या काळात खूप महत्त्वाचं झालंय. खरंय, बाजार एकच असतो, पण तिथे दर मात्र अनेक असतात. असं का होतं? कारण सोपं आहे. आपल्या कापसाची प्रत म्हणजे क्वालिटी कशी आहे, त्यात ओलाव्याचं प्रमाण किती आहे आणि तो कोणत्या वेचणीचा माल आहे, या सगळ्या गोष्टींवर दर ठरतो. आणि म्हणूनच एकाच दिवशी बाजारात आलेल्या प्रत्येक गाडीला वेगवेगळा भाव मिळतो.
चला, आता फक्त बोलून नको, आपण थेट आकडेवारीच पाहूया. बावीस जानेवारीला मानवत बाजारात नक्की काय चित्र होतं, कोणत्या प्रतीच्या कापसानं बाजी मारली आणि कोणाला कमी दर मिळाला, याचा आता आपण एकदम सविस्तर आढावा घेऊ.
बघा, बावीस तारखेला बाजारात सर्वोत्तम प्रतीच्या, म्हणजे ज्याला आपण नंबर एक क्वालिटी म्हणतो, त्या कापसानं अक्षरशः भाव खाल्ला. या कापसाला तब्बल आठ हजार शंभर ऐंशी रुपयांचा विक्रमी दर मिळाला. हा त्या दिवसाचा सगळ्यात जास्त दर होता.
आणि याच्या अगदी विरुद्ध बाजूला होता फरदड कापूस, म्हणजे आपला दुसऱ्या वेचणीचा माल. साहजिकच याची प्रत थोडी कमी असल्यामुळे याला सात हजार पाचशे साठ रुपये इतका दर मिळाला. म्हणजे बघा, एकाच दिवशी दरांमध्ये केवढी मोठी तफावत आहे. आणि मग असतो रेंट टच कापूस. आता हे काय आहे? तर कधीकधी अवकाळी पावसामुळे किंवा दवामुळे आपल्या कापसात ओलावा येतो, तो थोडा दमट होतो. हाच तो रेंट टच कापूस. आणि साहजिकच आहे की ओलावा जास्त असल्यामुळे याचा दरावर थेट परिणाम होतो आणि भाव कमीच मिळतो.
आता हे आकडे बघा जरा नीट. बावीस जानेवारीला नंबर एक कापूस होता आठ हजार एकशे ऐंशी रुपयांवर. थोडा ओलावा असलेला रेन टच कापूस होता आठ हजार पन्नास रुपयांवर, तर फरदड कापूस थेट सात हजार पाचशे साठ रुपयांवर आला होता. म्हणजे उत्तम प्रतीच्या आणि फरदळ कापसामध्ये क्विंटलमागे सहाशे रुपयांपेक्षा जास्त फरक होता. विचार करा, हा फरक किती मोठा.
बरं, ही झाली एका दिवसाची गोष्ट. पण बाजार काय एका जागी थांबत नाही, तो रोज बदलतो. फक्त चोवीस तासात काय फरक पडू शकतो हे पाहणं खूप महत्वाचं आहे. चला, आता आपण बावीस आणि तेवीस जानेवारीच्या दराची तुलना करून बघूया.
इथे बघा, बावीस जानेवारीला जो सर्वोच्च दर आठ हजार एकशे ऐंशी रुपयांवर होता, तो तेवीस जानेवारीला थोडासा खाली आला आणि आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपयांवर स्थिरावला. आता ही पस्तीस रुपयांची घसरण आपल्याला छोटी वाटू शकते, पण याच रोजच्या लहान मोठ्या चढउतारांवर आपला नफा अवलंबून असतो.
या दोन दिवसांच्या आकडेवारीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. जर आपला कापूस उत्तम प्रतीचा म्हणजे नंबर एक असेल, तर त्याला साधारणपणे आठ हजार शंभर ते आठ हजार एकशे ऐंशीच्या दरम्यान भाव मिळायला हवा आणि जर तो रेंटच असेल तर तो सात हजार नऊशे ते आठ हजार पन्नासच्या दरम्यान विकला जायला हवा. ही दरश्रेणी लक्षात ठेवली तर बाजारात गेल्यावर आपल्या मालाची योग्य किंमत ठरवणं खूप सोपं जातं.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की बाजारातील हे रोजचे छोटे छोटे चढउतार आपल्या खिशावर थेट परिणाम करतात. कधी एक दिवस थांबल्याने फायदा होऊ शकतो, तर कधी तोटाही. म्हणूनच रोजच्या दरांची अचूक माहिती असणं ही आजच्या काळातली सर्वात मोठी ताकद आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा वापर आपल्या फायद्यासाठी करायचा कसा? चांगला भाव मिळवण्यासाठी नक्की काय करायला हवं? चला, आता हेच आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
फक्त तीन सोप्या गोष्टी, अगदी तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. एक, आपल्या कापसाची प्रत नक्की कोणती आहे ते ओळखा. तो नंबर एक आहे, रेन टच आहे की फरदड. दोन, त्या प्रतीसाठी आजचा बाजारभाव काय चालू आहे याची पक्की माहिती घ्या. आणि तीन, या दोन्ही गोष्टींच्या आधारावर विचारपूर्वक निर्णय घ्या की माल आज विकायचा की थांबायचं.
थोडक्यात सांगायचं झालं तर या सगळ्या विश्लेषणातून चार गोष्टी सूर्यप्रकाशासारख्या स्पष्ट होतात. उत्तम प्रतीला सर्वोत्तम दर मिळतो. बाजारभाव रोजच्या रोज बदलतात, त्यामुळे आपल्या मालाच्या प्रतीनुसार आपल्याला किती दर अपेक्षित आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, दररोज ताजी माहिती मिळवत राहणं हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे.
तर मग आपल्या कष्टाला योग्य मोल मिळवून देण्यासाठी आपण तयार आहोत का? जर आपलं उत्तर हो असेल तर लक्षात ठेवा, अचूक माहिती हाच आपला सर्वात मोठा साथी आहे. मानवत बाजारपेठेतील कापसाचे असेच थेट आणि अचूक बाजारभाव दररोज मिळवण्यासाठी आजच Krishi Saathi या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.